आज साधारणतः रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान कोल्हापूर शहरामधील केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्याची माहिती समजली. त्यानंतर महापालिकेची अग्निशमन यंत्रणा स्पॉटवरती पोहोचली. महापालिकेच्या मान्य आयुक्त मॅडम आणि सर्व यंत्रणा या ठिकाणी स्थळी पोहोचली आणि त्यानंतर जवळपासच्या ज्या नगरपालिका आहेत, कागल, हातकणंगले, हुपरी, त्यासोबत पन्हाळा, वडगाव आणि इचलकरंजी असेल, या कॉर्पोरेशन असेल, हे सर्वांच्या अग्निशमन गाड्या, त्यासोबत एअरपोर्टची सुद्धा अग्निशमनची गाडी, MIDCची अग्निशमन गाडी सर्व आपण तात्काळ बोलवल्या. आता या सर्व अग्निशमन गाड्या या ठिकाणी आहेत. अग्निशमन जवान सर्व शर्तीचे प्रयत्न करत आहे आणि सध्या आग आहे ती आटोक्यात आलेली आहे. तर जे काही नुकसान झालेलं आहे त्याची सर्व माहिती उद्या सकाळी आतमध्ये सर्व यंत्रणा गेल्यानंतर समजेल. पण सध्या जी काही आग लागलेली आहे ती आटोक्यात आलेली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, परंतु सर्व तपासणी आणि सर्व माहिती उद्या सकाळी हाती येईल तेव्हा सर्वांना देण्यात येईल.
नंतर कशामुळे
तर या सर्व गोष्टी आहेत त्या उद्या सकाळी सर्व अधिकृत माहिती आपल्या सर्वांना देण्यात येईल. आता सध्या जे प्राधान्य आहे, सर्व प्रशासन, सर्व अग्निशमन जवान आग आटोक्यात आणणं आणि हे सर्व आता रात्रीची वेळ असल्यामुळे आतमधील जी परिस्थिती आहे ती लक्षात येत नाही, त्यामुळे सावधानतेने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्व अधिकृत माहिती आहे उद्या सकाळी आपल्या सर्वांना दिली जाईल.
तर अशा प्रकारच्या अनेक ऐतिहासिक वास्तू कोल्हापूरमध्ये आहेत. त्यासाठी आता प्रिकॉशन
प्रिकॉशन काय घेतलं?
याबाबतच्या सर्व प्रिकॉशन किंवा प्रतिबंधात्मक गोष्टी करायच्या त्या सर्व गोष्टी केल्या जातील. आता प्राधान्य त्याच्यावरती कंट्रोल आणण्याचं आहे. उद्या सकाळी ही माहिती आणि बाकीच्या प्रिकॉशन घ्यायच्या तेही सर्व कारवाई प्रशासन करेल.
सर, खरं तर अद्ययावत अग्निशमन विभागाच्या गाड्यांची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. त्यामुळे कुठेतरी आग आटोक्यात आणण्यास अडथळा निर्माण होतोय. या संदर्भात आता काय विचार करण्यात येणार?
याबाबतची सर्व माहिती उद्या सकाळीच कळवण्यात येईल, परंतु अग्निशमनचे जवान तात्काळ माहिती मिळाल्यानंतर पोहोचलेले आहेत आणि सर्व काही चॅलेंजेस होते, बाकीच्या सर्व गाड्या पोहोचून त्यांनी शर्तीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणलेली आहे. सर्व जी डिटेल माहिती आहे ती उद्या आपल्या सर्वांना अधिकृत
किती वेळामध्ये आटोक्यात आणण्यामध्ये यश आले?
साधारणतः 1.5 तासामध्ये पूर्ण आग आटोक्यात आणण्यामध्ये प्रयत्न आले. सुरुवातीला 1 तास सर्व प्रयत्न होते आणि आग बाकी सर्व एरियामध्ये पसरू नये हाही प्रयत्न होता. दोन्ही बाजूनी अग्निशमन जवानांनी काम केलं.
सर, अद्याप फायर इंडिकेशन
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.